यवतमाळ जिल्हा शासकीय रुग्णालयातील अत्याधुनिक मशिनरी तज्ज्ञ व डॉक्टर तांत्रिक टीमच्या अभावी वापरल्या जाऊ शकत नाहीयेत. परिणामी डॉक्टर आणि तज्ज्ञांची भरती करण्याची मागणी केली जाते. यवतमाळ जिल्हा शासकीय रुग्णालयात चांगल्या उपचाराच्या अपेक्षेनं जिल्ह्यासह बाहेरगावून रुग्ण येतात. मात्र गेल्या काही काळापासून शासकीय रुग्णालयातील आजाराच्या निदानासाठी अत्यावश्यक असलेल्या काही मशिनरीज बंद आहेत, तर काही मशिनरी सुरू असूनही त्यांना हाताळणारे तज्ज्ञ आणि डॉक्टर तसंच स्टाफ या ठिकाणी नाही. यामुळे या मशिनरींचा वापर होताना दिसत नाही. तर कोट्यवधी रुपयांचा खर्च करून तपासणी आणि उपचारासाठी मशिनरी खरेदी करण्यात आला, मात्र त्याचा उपयोगच होत नसेल तर त्या मशिनरी खरेदी करून फायदा तरी काय, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर यामुळे मात्र रुग्णांना पदरचे पैसे खर्च करून खाजगी ठिकाणाहून काही तपासण्या कराव्या लागत आहेत. यामुळे या मशिनरीज हाताळणारे तंत्रज्ञ, स्टाफ तसंच डॉक्टरांची नियुक्ती करण्याची मागणी केली जाते.